21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
शिवराज राक्षे, पृथ्वीराज मोहोळ मैदानामध्ये आलेला आहे. शिवराज राक्षे, आपण ताबडतोब मैदानात चला.
आले आले, शिवराज राक्षे मैदान में आ गया.
येस पृथ्वीराज, आज चल पृथ्वीराज. हा.
हे मर्दानी जंग, आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं 67वी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये, अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती
केंद्रीय मंत्री आदरणीय
साठी लढत होणार आहे. विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री
सुहास गोडके गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा, सगळे कॅमेरामॅन मॅट पासून मॅटवर कोणी बसायचं नाही.
खाली खाली
कुस्ती सुरू करू नका.
खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय
धर्मवीर संभाजी महाराज की बोल बजरंग बली की
जय जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबले, दत्ता माने, सरपंच विवेक नायकाल.
पोलीस स्क्रीनच्या बाजूला व्हा, स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे.
खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत. डाग लावायचा प्रयत्न
बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या. सगळे हलगे, ए हलगे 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 वाले गुंडे सर, गुंडे सर, गुंडे सर,
महाराष्ट्राला मिळणार नवा महाराष्ट्र केसरी.
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी ए
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि थोड्याच वेळामध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा
विशाल पंकज सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
अंतिम क्षण थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे.
सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
आप्पा, संदीप आप्पा, कार्याध्यक्ष संदीप आप्पा.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.